खूप अगं, म्हणजे अगदी वेड्यासारखा विचार न करता आपण म्हणतो ना, आता कसं थोडं मोजून मापून असतं काहीही म्हटलं तरी. म्हणजे अर्थात मी कुठल्याही डायटिशियनला हे सांगूच देणार नाही की आंबा खाऊ नकोस आणि मी हे ऐकणारच नाही, ऐकूच शकत नाही. पण तरीही आता थोडंसं एक काहीतरी गणित आलं आहे खाण्याच्या बाबतीत. पोट भरलं ही एक संकल्पना आली आहे जी लहानपणी नव्हती. सो म्हणजे वाटतंय तोपर्यंत आंबा खा, जागे आहात तोपर्यंत आंबा खा, तुम्ही किती वाजलेत ते बघू नका, खात राहा, असा तो काळ होता. आणि त्यामुळे मला कुठेतरी तो जास्त मी तो मिस करते. आणि मी भरपूर आंबा खाल्ला लहान असताना. आणि लकीली मी कोकणातली असल्यामुळे मला भरपूर हापूस आंबा मिळाला आहे. सो बरेच माझे जे आता दिल्ली वगैरेचे जे मित्र झाले त्यांना माहिती नसतं हापूस काय, आणि मला ते त्यांना एक्सप्लेन करता येत नाही की काय असतो हापूस आंबा. मला आश्चर्य वाटतं जेव्हा ते म्हणतात वो क्या होता है. तर I wish की ही एक गोष्ट सगळ्यांना भरभरून मिळावी, अगदी बालपणापासून भरभरून मिळावी, कारण हे एक असं सुख आहे ना की जे एक्सप्लेन करता येणार नाही आणि कधीच म्हणजे सगळ्यांना मिळायलाच हवं असं सुख आहे.